नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण अ, तामसाळा या ठिकाणी आपण बघू शकता इथे कोंबडी खत आहे साधारण दोन टाल्या. तर हे खत कुजवण्यासाठी आपण काय करत आहे, दोन बॅग आपण घेतलेले आहेत इथे स्पीड कंपोस्टच्या कॅनबसिस कंपनीचा, जे की चार चार किलोच्या दोन बॅगेस येतात. आणि त्याच्याबरोबर आपण हे पाईप घेतलेले आहेत. पाईपाला आता आपण काय करणार आहोत, साधारण तीन तीन फुटाचे याचे तुकडे पाडून घेणार आहोत आणि तुकडे पाडल्यानंतर याला असे साईड साईडला छिद्र पाडणार आहोत. आणि हे छिद्र पाडल्यानंतर हे पाईप आपण आता मागे बघत आहात, तिथे आपले हरीश भाऊ तिथे छिद्र पाडत आहेत आपल्या कोंबडी खताच्या त्या अं, गंजाला. तर आपल्याला त्याच्यानंतर त्याच्यात आपण युरियासुद्धा वापरणार आहे. तर युरिया प्रत्येक टालीसाठी अकरा किलोच्या हिशोबाने वापरणार आहोत. तर आपण काय करणार आहोत आता याच्यानंतर, यांचा हा जो गंज आहे या गंजाला आता जवळपास आपण साधारण अं, तीन फुटाचं म्हणजे अडीच ते तीन फुटाची हाईट देणार आहोत आणि त्याला आपण पाणी मारून घेणार आहोत. आणि पाणी मारल्यानंतर त्याच्यात आपण हे जे युरिया आहे, युरिया साधारण बावीस किलो आणि ह्या दोन बॅग चार चार किलोच्या म्हणजे जवळपास बावीस आणि हे आठ किलो म्हणजे तीस किलोचं मिश्रण करून हे जे छिद्र पाडणार आहोत आपण या छिद्रामध्ये हे मिश्रण टाकून देणार आहोत. तर हे मिश्रण टाकल्यानंतर आपण याला अ, लगेच पाणी मारून घेणार आहोत आणि हे पाणी मारल्यानंतर आपल्याला लगातार तिसऱ्या दिवसाच्या अंतराने याच्यावर पाणी मारायचं आहे. आणि याच्यावर आपण झाकण म्हणून आता अ, नेट जे आहे, ज साधारण दहा बाय दहाचे आपण याच्यावर अ, नेट झाकण अ, वरतून झाकून घेणार आहोत. आणि नंतर याला जर तिसऱ्या दिवशी पाणी दिल्यानंतर साधारण तीस ते पस्तीस दिवसानंतर हे जे कोंबडी खत आहे ते आपलं जी अशी चहापत्ती असते किंवा आपलं अ, गांडूळ खत असते त्याप्रमाणे आपल्याला कुजलेले दिसून येईल. तर आता आपण तुम्हाला याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. बंद करा. आपण बघत आहात शेतकरी बांधवांनो, इथे आता हा जो शेणखताचा गंज आहे याच्यावर फुल असं पाणी मारायचं आहे आणि हे पाणी जवळपास खाली पाजरेपर्यंत म्हणजे या जो शेणखताचा गंज आहे याच्या खाली निघेपर्यंत आपल्याला याच्यावर फुल असं पाणी मारून घ्यायचं आहे. तर आपण बघत आहात शेतकरी बांधवांनो, इथे ह्या ज्या स्पीड कंपोस्टचे जीवाणू येतात ते त्याच्यासोबत आपण युरिया जो आहे हे साधारण दोन बॅगा म्हणजे चार चार किलोच्या दोन बॅगा म्हणजे आठ किलो आपण हे स्पीड कंपोस्ट घेतलेले आहे आणि त्याच्याबरोबर आपण बावीस किलोच्या हिशोबात युरिया घेतलेला आहे. हे सगळं द्रावण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे द्रावण आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो, इथे आता आपण अशा प्रकारचे छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि त्या छिद्रामध्ये असं दोन दोन तीन तीन मुठा आपल्याला जे आपलं युरिया आहे आणि स्पीड कंपोस्टचं मिक्सचर आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि वरतून आपण बघू शकता वरी सुद्धा आपल्याला आता छिद्र पाडायचं आहे पाणी सुकल्यानंतर.